केले. माझी मुलगी मला परत द्यावी, आरोपीला अटक करा. मुलगी अजून अल्पवयीन आहे.
2 दिवसाच्या आत मुलगी आणि मुलगा पोलीस स्टेशननी धरून आणावं, ती मुलगी आमच्या ताब्यात द्यावी आणि त्याचे गुन्हे पोस्को आणि 376चा गुन्हा दाखल करून पोलीस तपास नेमका शासन करतंय काय आणि प्रशासन करतंय काय?
आष्टीतील एका आईची असहाय पण लढाऊ लढाई. अल्पवयीन मुलगी 3 महिन्यांपासून बेपत्ता आहे आणि तपासात कोणतीही ठोस प्रगती नसल्याने आईने तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. अंभोरा पोलीस ठाणे हद्दीतील गावातील 12वीत शिकणारी अल्पवयीन मुलगी फूस लावून पळवून नेण्याची घटना 3 महिन्यांपूर्वी घडली. गुन्हा दाखल, वरिष्ठांना निवेदन, मागण्या, पण 3 महिन्यातही मुलीचा काहीच मागमूस नाही. आई आशाबाई पठारे सांगतात की तपासात उडवा उडवी, आरोपींना आश्रय देणाऱ्यांवर कारवाई नाही. 3 महिने झाले, पण पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय? अल्पवयीन मुलगी बेपत्ता, पण तपासाची गती शून्य.
एवढीच आहे, माझी मुलगी 3 महिने झाले जाऊन, तरी काहीच तपास नाही. तरी पोलीस अधिकाऱ्याला आम्ही सर्व सांगत आहोत की रमेश गावडे का त्यांनी बोलणं करून दिलेलं आहे माझ्या मुलीसोबत माझं, तरी ते त्याला सुद्धा अटक करू शकत नाही. त्या मुलीला शैलेश साटोळे घेऊन गेलेलं आहे. म्हणजे उपोषण याच्यासाठी सुरू केलंय, माझी मुलगी मला परत द्यावी, आरोपीला अटक करा. मुलगी अजून अल्पवयीन आहे, तिला अजून 3 महिने टाइम आहे, 18 वर्ष. 3 महिने झाले नेलेली आहे. ते अल्पवयीन आहे, ते रमेश गावडेंनी यांनी बोलणं करून बी दिलेलं आहे. ते काय ते परत हीच नाही करत, काही सांगतच नाहीत कुठे आहे काय, तपास घेत नाही, काहीच नाही. पण महिने झाले तिला नेलेला. त्यांकडे पाठपुरावा केला, तक्रार केली अंभोरा पोलीस स्टेशनला. अंभोरा ते 15 दिवस थांबा, 8 दिवस थांबा, 4 दिवस थांबा, याच्यात 3 महिने. मी माझी मागणी एवढीच आहे, माझी मुलगी परत द्यावा यावा, यासाठी मी उपोषणाला बसलेली आहे. आष्टीच्या तहसील कार्यालयासमोर गेल्या 2 दिवसापासून बसलेली.
या गंभीर आरोपांवर प्रतिक्रिया देताना अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी इतकंच सांगितलं, या प्रकरणी तपास सुरू आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे आणि लवकरच आरोपीचा शोध घेऊन आरोपी निष्पन्न करून अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. आरोपीने पळवून नेलेला आहे. गुन्ह्यास तपास सुरू आहे आणि आरोपी निष्पन्न करून आरोपी अटक करणे गुन्ह्यास तपास सुरू आहे.
दरम्यान या प्रकरणात स्थानिक पातळीवर दडपण वाढत आहे. आमदार सुरेश धस यांचे ज्येष्ठ बंधू देविदास धस यांनीही पोलीस प्रशासनाशी थेट संवाद साधत कठोर भूमिका मांडली आहे. 2 दिवसात मुलीचा शोध लावा, तपासात गती नसेल तर हे उपोषण कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही, ही स्पष्ट सूचना आम्ही पोलीस प्रशासनाला दिली आहे.
तपासी अधिकारी आहेत आणि त्यांना या 3 महिन्यात तपास लागलेला नाही, तर त्यांनी मागच्या 15/10 तारखेला सुद्धा लेखी दिलेलं आहे की आम्ही एक 4 दिवसात तपास करतो आणि तुम्ही उपोषणाला बसू नका. <coughs> आता त्याच्यानंतर 1.5 महिना गेला तरी तपास लागला नाही, म्हणून या भगिनीने काल.
न्यायासाठी आष्टी तहसीलच्या समोर उपोषणाला त्या बसलेल्या आहेत. कालचा दिवस गेला, रात्री रात्र गेली आणि आमची मागणी फक्त त्या 2 दिवसाच्या आत मुलगी आणि मुलगा पोलीस स्टेशननी धरून आणावं, ती मुलगी आमच्या ताब्यात द्यावी आणि त्याचे गुन्हे पोस्को आणि 376चा गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय द्यावा. आम्ही इथलचं उपोषण उठणारच नाही. त्या पोलिसांना जर तपास लागत नसेल तर आम्ही तपास लावू. 12 ते 15 तासात आम्ही तपास लावू, पण अख्खा त्यांचं जेवढं नोकरीचा पगार आम्हाला त्यांनी दिला पाहिजे ना. का तपास लागत नाही? तुम्ही पगार खाता, सरकारचे नोकर आहेत आणि ह्या अन्यायाला वाचा फुटत नाही असं निश्चित दिसतंय. पण भावाभावाचे जर भांडणं लागली बांधाचे, थोडी गचांडा गचांडी झाली उलशीक, तरी पोलीस मात्र तिथंच 1-1.5 तासात जाऊन ज्या भावाने ज्या भावावर एक एनसी केली त्याला आणून लगेच तपास लागतो किंवा त्या भाऊ सापडतो. मग हे आरोपी का सापडत नाही?
पण आजपासून उपोषणाला बसतोय, कारण मला आज माहीत झालं की अशी अशी आमची एक भगिनी, तिची मुलगी जवळपास गेले 3 महिने झाले, म्हणजे आम्ही दाखवून फूस लावून पळून नेलेली आहे. ज्यावेळेस बोलणं करून दिलं तर त्यावेळेस भगिनी बरोबर ती जी आमची भाची मानणारी ने ती रडली फोनवरती.
या सर्व घडामोडीमध्ये एकच प्रश्न उरतो, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेब, आपल्या या लाडक्या बहिणीला खरंच न्याय मिळणार आहे का, की तिचं प्रकरणही फायलांच्या ढिगाऱ्यात हरवून जाणार? ब्युरो रिपोर्ट अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.